बुलेटिनच्या सुरुवातीला आजची सगळ्यात मोठी बातमी आहे. कोरोना योद्ध्यांसाठी जो थाळीनाद करण्यात आला होता तो थाळीनाद रामलल्लाच्या मूर्तीच्या प्रतिष्ठापनेसाठी केल्याचा दावा अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी केला. राहुल सोलापूरकर यांच्या दाव्याची सोशल मीडियामध्ये खूप चर्चा सुरू आहे. खरंच मोदींच्या आवाहनानंतर झालेला तो थाळीनाद रामलल्लासाठी होता का? तो थाळीनाद गुढीपाडव्याच्या दिवशी झाला होता का? योगी आदित्यनाथ रामलल्लाची मूर्ती डोक्यावर घेऊन 1.25 किलोमीटर चालले होते का? असे वेगवेगळे प्रश्न निर्माण झाले होते आणि त्याच विषयी लोकशाही मराठीच्या फॅक्ट चेक टीमनं केलेली ही विशेष पडताळणी पाहूयात.
आपल्यापैकी कोणालाही माहीत नसलेली गोष्ट आत्ता सांगतो. अस्थायी मंदिरात रामलल्ला नेण्याचा मुहूर्त तो होता दुर्दैवाने त्यावेळेला, कारण कोरोना काळ होता.
कोरोना काळात थाळीनादाचा एक उपक्रम झाला. त्या उपक्रमात काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंतची जनता सहभागी झाली होती. तुम्हीही थाळीनादात सहभागी झाला असालच. तो थाळीनाद कशासाठी केला ते अभिनेता राहुल सोलापूरकरांच्या तोंडून ऐका.
आपल्यापैकी कोणालाही माहीत नसलेली गोष्ट आत्ता सांगतो. अस्थायी मंदिरात रामलल्ला नेण्याचा मुहूर्त तो होता दुर्दैवाने त्यावेळेला, कारण कोरोना काळ होता.
पुण्यात रामरक्षा पठण कार्यक्रमात हजारो लोकांसमोर राहुल सोलापूरकरांनी हा दावा केलाय. कोरोना काळात जो थाळीनाद झाला तो थाळीनाद रामलल्लाची मूर्ती तात्पुरत्या मंदिरात नेण्यासाठी आयोजित करण्यात आल्याचा दावा राहुल सोलापूरकरांनी केलाय.
25 मार्च 2020 हा हिंदूंचा सगळ्यात मोठा सण होता, गुढीपाडवा. आणि पंतप्रधानांनी असं आवाहन केलं की या कोरोनाच्या विरोधात संपूर्ण भारत एक होतोय हे दिसावं म्हणून उद्या सकाळी 8:30 ते 9:30 एक तास घरातल्या देवघरात एक उत्तम दिवा लावा आणि आपली खिडकी असेल, गॅलरी असेल, गच्ची असेल, आपल्या घरासमोरचं अंगण असेल, जिथे कुठे असेल तिथे येऊन शक्य असेल त्यांनी घंटा, झांजा, थाळ्या जे शक्य असेल ते वाजवा. ज्यांचा अगदी देवधर्मावरती विश्वास नाही अशा सुद्धा लोकांनी थाळ्या वाजवलेल्या आपण पाहिल्या. पण आपल्यापैकी कोणालाही माहीत नसलेली गोष्ट आत्ता सांगतो. अस्थायी मंदिरात रामलल्ला नेण्याचा मुहूर्त तो होता.
रामाची मूर्ती एका तात्पुरत्या मंदिरात स्थलांतरित करायची होती. तो सोहळा कोरोनाच्या निर्बंधांमुळे साजरा करता येत नव्हता. ही बाब तेव्हा योगी आदित्यनाथांनी मोदींना सांगितली. मोदींनी तेव्हा गुढीपाडव्याच्या दिवशी थाळीनादाची युक्ती काढली. मोदींच्या आवाहनानुसार 25 मार्च 2020 रोजी गुढीपाडव्याला संपूर्ण देश जेव्हा थाळी वाजवत होता तेव्हा योगी आदित्यनाथ डोक्यावर रामलल्लाची मूर्ती घेऊन 1.3 किलोमीटर चालत नव्या मंदिरापर्यंत गेल्याचं राहुल सोलापूरकरांनी सांगितलंय.
योगी आदित्यनाथांनी स्वतःच्या डोक्यावर पाटावर रामलल्लाची मूर्ती घेतली आणि 1.3 किलोमीटर असं चालत अस्थायी मंदिरामध्ये ठेवली आणि त्यावेळेला संपूर्ण भारत थाळ्या झांजा घंटा वाजवत होता.
राहुल सोलापूरकरांचा हा दावा लोकशाही मराठीच्या फॅक्ट चेक टीमला तितकासा पटला नाही. लोकशाहीच्या फॅक्ट चेक टीमनं राहुल सोलापूरकरांच्या दाव्याची पडताळणी करण्याचा निर्णय घेतला. पहिली गोष्ट होती थाळीनादाचा उद्देश काय होता. लोकशाही मराठीच्या फॅक्ट चेक टीमनं मोदींनी केलेल्या आवाहनाची ती व्हिडिओ क्लिप शोधून काढली. त्या व्हिडिओ क्लिपमध्ये मोदींनी थाळीनादाचा उद्देश सांगितला होता.
रेलवे, बस, ऑटो रिक्शा की सुविधा से जुड़े लोग हों, होम डिलीवरी करने वाले लोग हों, ये लोग अपनी परवाह न करते हुए दूसरों की सेवा में लगे हुए हैं। देश ऐसे सब छोटे बड़े व्यक्तियों का, संगठनों का कृतज्ञ है। मैं चाहता हूं कि 22 मार्च रविवार के दिन हम ऐसे सभी लोगों को धन्यवाद अर्पित करें। ताली बजा करके, थाली बजा करके, घंटी बजा करके हम उनके प्रति अपनी कृतज्ञता व्यक्त करें।
राहुल सोलापूरकरांचा दावा नंबर 1, थाळीनाद 25 मार्च 2020 ला झाला. वास्तव 22 मार्च 2020 ला थाळीनाद झाला. फॅक्टचेकच्या पडताळणीत हा दावा खोटा असल्याचं सिद्ध झालंय. राहुल सोलापूरकरांचा दावा नंबर 2, थाळीनाद सकाळी 8:30 ते 9:30 पर्यंत झाला. वास्तव थाळीनाद संध्याकाळी 5 ते 5 वाजून 5 मिनिटांपर्यंत झालं. फॅक्टचेकच्या पडताळणीत हाही दावा खोटा ठरला. राहुल सोलापूरकरांचा दावा नंबर 3, थाळीनादावेळी योगी आदित्यनाथ मूर्ती डोक्यावर घेऊन गेले. वास्तव योगी आदित्यनाथ थाळीनादात सहभागी झाले होते. फॅक्टचेकच्या पडताळणीत हाही दावा असत्य ठरला. राहुल सोलापूरकरांचा दावा नंबर 4, थाळीनादाच्या दिवशी गुढीपाडवा होता. वास्तव 22 मार्च 2020 रोजी गुढीपाडवा नव्हताच. फॅक्टचेकच्या पडताळणीत तारखेबाबतचाही दावा खोटा ठरलाय. राहुल सोलापूरकरांचा दावा नंबर 5, थाळीनाद राममूर्तीला अस्थायी मंदिरात नेण्यासाठी होता. वास्तव थाळीनाद कोरोना योद्ध्यांसाठी करण्याचं मोदींनी आवाहन केलं होतं. राहुल सोलापूरकरांचे सगळे दावे खोटे निघाले.
सामान्यांची स्मरणशक्ती कमी असते, त्यामुळे एखाद्या घटनेभोवती साधारण तसेच संदर्भ तयार करून सांगितले जातात. ज्येष्ठ श्रेष्ठानं ते संदर्भ सांगितल्यानंतर लोक त्याची पडताळणी न करताच त्यावर विश्वास ठेवतात आणि पुढे जाऊन कुणाच्या तरी दंतकथांना खरं स्वरूप प्राप्त होतं. त्यामुळे कुणीही केलेल्या दाव्यावर डोळे झाकून विश्वास ठेवू नका. Bureau report, Lokshahi Marathi. Rahul सोलापूरकरांचे दावे फॅक्टचेकमध्ये खोटे ठरल्याचं पाहायला मिळालं आणि त्याचबरोबर वेगवेगळे प्रश्न उपस्थित झाले. त्यामुळे लोकशाही मराठीनं राहुल सोलापूरकर यांना नेमकं काय म्हणायचं होतं ते जाणून घेण्यासाठी त्यांच्याशी संपर्क केला, तेव्हा राहुल सोलापूरकर हे त्यांच्या दाव्यावर ठाम असल्याचं त्यांनी पुन्हा एकदा सांगितलंय. मंदिर न्यासानं ती माहिती दिल्याचा दावाही त्यांनी केलाय. तर तारखेबाबत सोलापूरकरांनी मात्र लवचिक भूमिका घेतलेली आहे. तारखांच्या विषयी मी कदाचित खोटा असू शकतो, पण मंदिर न्यासानंच आपल्याला ती माहिती दिली होती असा दावा राहुल सोलापूरकर यांनी केलेला आहे आणि त्याचबरोबर आपण जे काही म्हटलो त्यावर ते ठाम असल्याचं दिसून आलंय.
ज्येष्ठ अभिनेते राहुल सोलापूरकर सर आहेत. सर, तुम्ही परवा जे एक कार्यक्रम झाला त्या भाषणामध्ये असं म्हणाला होता की कोरोना काळामध्ये जो काही थाळीनाद झालेला होता तो प्रभू श्री रामलल्लांची जी मूर्ती अस्थायी मंदिरामध्ये नेण्यात येत होती त्यासाठी झालेला आहे. खरं तर त्या काळी मोदींनी स्वतः आवाहन केलेलं होतं की कोरोना काळामध्ये जे फ्रंटलाईनला लढलेले वॉरियर्स आहेत, यामध्ये डॉक्टर आहेत, सफाई कामगार आहेत, यांच्यासाठी तो थाळीनाद झालेला होता. तुम्ही जो दावा केलेला आहे तो नेमका कशाच्या आधारे केला, कारण की यामुळे संभ्रम निर्माण झालेला आहे.
मुळात दोन गोष्टी सांगतो की मी दावा वगैरे काही केलेला नाही. प्रत्यक्ष तिथं जे आम्हाला सगळं मंदिर न्यासानी फिल्म दाखवली आणि बोलले त्यानंतर मी हे अधिकृतरित्या सांगितलं. त्याची दोन कारणं आहेत. फक्त त्या दिवशीच्या भाषणात असं झालं की मंदिर निर्मितीची सुरुवात पाडव्याला होणार होती 25ला, म्हणून 22 तारखेला संध्याकाळी अस्थायी मंदिरामध्ये नेण्याचा मुहूर्त काढला होता. आणि योगी आदित्यनाथ, चंपतरायजी सगळ्यांनी विचारलं की अरे अचानक भारत बंद होतोय, कारण तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे की कोरोना काळाची सुरुवात होती ती, आणि त्यानंतर कर्फ्यू लावला गेला, मग बंद केला गेला भारत, मग हळूहळू ते वाढवत नेली मुदत वगैरे वगैरे, तर ती सुरुवात होती. आणि म्हणून मोदीजींनी असं सांगितलं होतं की या सगळ्यामध्ये जे जे लोक काम करतायत त्या सर्वांना एक प्रचंड मोठी मानसिक ताकद मिळावी यासाठी आपण सगळ्यांनी हे थाळ्या, घंटानाद, झांझानाद जे जे काय शक्य असेल ते सगळं करूया. हे बरोबरच आहे. माझं वैयक्तिक मत एवढंच आहे की आम्हाला जे न्यासानी त्यावेळेला दाखवलं की त्याच वेळेला एकाच वेळेला योगी आदित्यनाथांनी पाटावरनं त्या सर्व रामलल्ला आणि 3 भाऊ अशा ज्या 4 8 इंची मूर्ती आहेत त्या घेऊन अस्थायी मंदिरामध्ये प्रवेश केला आणि बरोबर तेवढं अंतर ते 5 मिनिटात त्यांनी कव्हर केलं होतं. आणि त्यानंतर त्या तिथं स्थित झाल्या. आणि ते म्हणले की आम्ही हा प्रश्न विचारला होता की निदान एवढ्या मिरवणुकीला तरी परवानगी द्या, कारण रामलल्ला अस्थायी मंदिरात जातोय, मग मंदिराचं बांधकाम परवा सुरू होणार पाडव्याला.
तर मोदीजी म्हणले, हे तर काय मला आत्ता मेडिकल ग्राउंडवरती शक्य नाही, लेकिन मैं कुछ तो करूंगा. आता माझं साधं मत आहे, आपण सगळे भारतीय आहोत, हिंदू आहोत, प्रत्येकाच्या मनात राम आहे. आपण रामासाठी वाजवलं का कोरोना काळासाठी वाजवलं हा विषय वेगळा, पण ते एकाच वेळेला त्या दोन्हीही गोष्टी घडल्या आणि त्याचं अधिकृत अख्खी फिल्म मी तिथं पाहिली न्यासाच्या मंदिर ऑफिसमध्ये अयोध्येमध्ये. आणि त्यानंतर म्हणून मी परवा हे सांगितलं, 1.5 वर्षापूर्वीच ही घटना मला खरं तर माहिती होती, जेव्हा आम्ही अयोध्येत गेलो तेव्हाच अधिकृतरित्या दाखवलं गेलं होतं. माझ्याकडनं परवा फक्त पाडव्याचा मुहूर्त हा मंदिराचा होता आणि 22ला संध्याकाळी पण 5 वाजता 5 ते 5 5 अशा त्या थाळ्या वाजवल्या. अर्थात ते वाढलं, लोक वाजवत राहिले वगैरे वगैरे. माझ्यासाठी महत्त्वाचा मुद्दा एवढाच आहे की मोदीजींनी नंतर एवढंच विचारलं की एकाच वेळेला आपण याही लोकांसाठी केलं असतानाही रामलल्लासाठी थाळ्या वाजल्या ना, आणि किती अप्रतिमरित्या ती मिरवणूक गेली तुमची. होतात भले 5 लोक तुम्ही, पण तरीसुद्धा लोकांनी वाजत गाजतच रामलल्ला अस्थायी मंदिरात नेला. हा भाग जास्त महत्त्वाचा आहे. आता काय तारीख माझी बोलताना चुकली का किंवा अजून काही झालं का याच्यावरनं प्रचंड आत्ता तिथे लोक ट्रोल करतायत मला. माझं साधं म्हणणं आहे की पूजा झाली का झाली, सांगरा संगीत झाली का झाली, आता गणपतीला गुलाब व्हायला होता का अमुक व्हायला, हा मुद्दा महत्त्वाचा नाही. ही महत्त्वाचा मुद्दा हा आहे की एकाच वेळेला दोन्ही गोष्टी साध्य झाल्या आणि त्यामुळे रामलल्लाही शांततेत कुठं न जाता अत्यंत वाजत गाजत अस्थायी मंदिरात गेले आणि तसेच वाजत गाजत 22 तारखेला परत येतील.
तुम्ही त्या असाही उल्लेख केला की योगी आदित्यनाथ होते, त्यांनी डोक्यावरती प्रभू श्रीराम यांच्या मूर्ती नेली, पण त्याच वेळेस म्हणजे ज्यावेळेस आपण सगळ्या थाळी वाजवत होतो त्यावेळेस योगी आदित्यनाथ हे सुद्धा गोरखपूरमध्ये होते, ते सुद्धा तिथे थाळी वाजवत होते.
हो हो, त्याची अधिकृत
त्यामुळे हा सुद्धा एक संभ्रम आलेला आहे.
योगी आदित्यनाथ
सोशल मीडियावरती त्या दिवशीचा फोटो हा आता पोस्ट केला जातोय,
तो त्या दिवशीचा असला तरी सुद्धा त्या वेळेचा आहे का हे मला माहिती नाही. त्याचं एकमेव कारण असं, अधिकृत पाटावरनं योगी आदित्यनाथ ते घेऊन जात आहेत याची संपूर्ण फिल्म न्यासानीच आम्हाला दाखवली की त्याच वेळेला योगी आदित्यनाथांनी इथनं समोरच्या बाजूला अस्थायी मंदिरात त्या मूर्ती नेल्या. त्यामुळे आता ह्याच्या पलीकडं काय राजकीय लोकांना जे काय म्हणायचं असेल किंवा त्याच्यावरती वाद घालायचे असतील, मला सोशल मीडियाशी घेणं नाही. सोशल मीडियाची ताकद माझ्या दृष्टीने 10 मिनिटापेक्षा जास्त नाही आणि त्याची काही खात्रीही मला स्वतःला कधी देता येत नाही. पण आम्ही जे काही न्यासाच्या ऑफिसमध्ये फिल्म पाहिली त्याच्याविषयी मी बोललो आणि त्यातला फक्त तारखेचा जो घोळ झाला त्याबद्दल जे काही रामभक्तांना कदाचित त्यामुळे काही थोडा त्रास झाला असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. पण याच्या पलीकडे मी कुठेही हे विधान मागं घ्यायचं कारण नाही, कारण आम्ही अधिकृत फिल्मच पाहिली आहे, न्यासानी तयार केलेली.
म्हणजे तोच संदर्भ देऊन तुम्ही परवा भाषण केलं.
होय, तोच संदर्भ देऊन मी परवा फक्त बोललो की आता राममूर्ती बसतीच आहे, अस्थायी मंदिरातनं तिथे परत जातील आणि प्लस जी उत्तरा मूर्ती आहे जी देगलूरकर सरांनी तयार केली आहे, जी कायमस्वरूपी तिथं बसणार, तीही बसती आहे. तर म्हणून आज मी तुम्हाला फक्त एक सत्य सांगतो की आपण रामलल्लाला अस्थायी मंदिरात नेतानाही सगळे जागरूक होतो, एवढंच मला सांगायचं आहे.
खूप खूप धन्यवाद सर आमच्याशी बोलल्याबद्दल. कॅमेरामन सचिनसह अमोल धर्माधिकारी, lokshahi Marathi, Pune.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.